श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, महाशिवरात्रि यंदा 15 फेब्रुवारी वार रविवार या रोजी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी या तीन गोष्टी फक्त लक्षात ठेवा, त्यामुळे पूर्ण पूजेचे फळ तुम्हाला भेटेल आणि कितीही कठीण इच्छा असली तरी या दिवशी ती पूर्ण होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जाते, म्हणूनच त्यांना भोळा शंकरा असं म्हटलं जातं. ज्या घरात भगवान शंकराची नियमानुसार पूजा केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाच्या भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये काही चुका करणं हे टाळावं. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद आपल्याला भेटेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात तर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरसारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्तांनी महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालाही आनंद वाटतो. शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकतात. परंतु त्याच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, ते प्रत्येक शिवभक्ताने पाळावे. सोमवारी अशी पूजा करा. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करावं आणि शिव मंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करावे. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करावं. भगवान शंकर यांना भांग, धोतरा, बेलपत्र इत्यादी वस्तू अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करावे. नंतर शिव चालिसा आणि आरती करा. असं म्हटलं जातं, या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहतं. तुम्ही भगवान शंकराचं भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कुठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपलं पूजेचं स्थान बनवायचं आहे आणि पवित्रतेने ठेवायचं आहे आणि दररोज त्याची पूजा करायची आहे. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते आणि भगवान शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्यऐवजी पापात सहभागी होऊ शकता. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक तर अजिबात करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असं मानलं जातं, रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून होते. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराचा महामंत्र जपता ती माळा कधीही गळ्यात घालू नका. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्यांच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप कधीही करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ महाशिवरात्री शिवाची पूजा केल्याने त्याचा आनंद तुम्हाला भेटेल. बरेच जण या दिवशी उपवास करतात आणि शिवपूजेत मग्न होतात. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेलं बेलपत्र, शमीपत्र या दिवशी अर्पण करावे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला छिद्र कसलाही प्रकारचा छिद्र नसावे. बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नये. तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावे, मात्र छिद्र असलेले बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.